नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण हा अपडेट घेऊन आलेलो आहेत की स्कॉलरशिप एक्झाम जी आपली असते, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये N S P scholarship exam म्हणतो, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल एक्झाम जे असते दोन हजार पंचवीस आणि सव्वीस, म्हणजे जी एक्झाम आता येणारी जी एक्झाम आहे त्याची लास्ट डेट आलेली आहे या महिन्यात. तर आपण बघूया की ती लास्ट डेट कधी आहे आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. आणि त्यातल्या त्यात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, म्हणजे जिथे या व्हिडिओचं नाव असणार त्याच्या खाली मोर वर क्लिक कराल, तिथेच तुम्हाला अप्लायचं लिंक, जर तुम्ही नसेल केलं अप्लाय आणि तुम्हाला आता करायचं असणार तर आम्ही तुम्हाला ती लिंक इथे पाठवून देणार. ठीक आहे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जाऊन ती लिंक मिळणार, तुम्ही तिथे जाऊन पण हा फॉर्म भरू शकणार. ठीक आहे, तर आपल्याकडे या स्कॉलरशिप एक्झामच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत नुकत्याच. तर त्यामध्ये पाच इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी दोन्हीसाठी आपण वेगवेगळ्या बॅचेस कंडक्ट करत आहोत. त्यामध्ये आपण सगळ्या विषय म्हणजे पेपर वन मध्ये जे दोन्ही एक्झाम असतात की गणित आणि मराठी, आणि पेपर टू मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता, असे आपण सगळ्या विषयांचे बॅचेस इथे कव्हर करणार आहोत. सगळे लेक्चर्स होणार आहेत, लाईव्ह होणार आहेत. तुम्हाला काही पण आम्हाला डाऊट विचारायचे असेल तुम्ही विचारू शकता, तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. जोपर्यंत तुमचं म्हणजे डाऊट क्लिअर नाही होत तुम्ही तोपर्यंत ते व्हिडिओ रेकॉर्डेड बघू शकतात. त्यानंतर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण बघायला मिळणार की आतापर्यंत एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले है ना, ते तिथे असणार. त्यानंतर टेस्ट सिरीज आपण त्याच प्रकारे सेट करतो आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल होणार आहे. अशा या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला याच एका बॅच मध्ये अवेलेबल होणार आहेत. तर तुम्हाला लवकरात लवकर या दिल्या गेलेल्या नंबरवर सुरू कॉल आणि व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्हाला आपली बॅच जॉईन करायची आहे. चला आपण बघूया की काय लास्ट डेट आहे या एक्झामची. तर नॅशनल काय म्हणतो आपण त्याला, नॅशनल स्कॉलरशिप एक्झाम दोन हजार पंचवीस सव्वीस लास्ट डेट काय आहे? लास्ट डेट ऑगस्ट दोन दोन हजार पंचवीस ची एकतीस तारीख, आजची आहे बावीस तारीख आणि येत्या आठ ते नऊ दिवसांमध्ये हा फॉर्म ची फिलिंग डेट येणार आहे, एकतीस तारीख आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ही फॉर्म भरा. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर तुम्हाला सांगत आहे की मी कुठे आणि कसा भरायचा फॉर्म.
ते पण आपण बघा, असं जायचं. हा हा आहे मेन आपला पोर्टल. ठीक आहे. आता मी जी लिंक क्लिक केली आहे ती मी लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे व्हिडिओचं जिथे नाव असते त्याच्या खाली मोरवर क्लिक करायचं, तिथे तुम्हाला एक लिंक दिसणार ब्लू कलरमध्ये, त्याच्यावर टिक करायचं. हे पोर्टल ओपन होणार. हे पोर्टल काय आहे? N S P national scholarship portal. ठीक आहे. अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस हे चेक करून घ्यायचं. ठीक आहे. आणि मग इथे तो फॉर्म येतो. ठीक आहे. जर तुम्हाला काहीही इश्यू गेला तुम्ही आपल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता, आपल्या अकॅडमीच्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. तुम्हाला फॉर्म भरण्यात पण इश्यू गेला तरी पण तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. इथे सगळं दिलेलं आहे, तुम्हाला काही नाही, इथे डायरेक्ट जायचं आणि सगळे फील हे भरायचे, डॉक्युमेंट जे पण लागणार ते सगळं भरायचं, समोर समोर जायचं, प्रत्येक गोष्ट समजत जाते. ठीक आहे. तर अशी होती ही आजची माहिती. ऑगस्ट काय होतं लास्ट डेट? ऑगस्ट एकतीस दोन आहे ना, मागच्या वर्षी ऑक्टोबर होती, बट यावेळेस किती आहे? ऑगस्ट आहे. ठीक आहे. प्रत्येक वर्षीचं इथे दिलेलं आहे. ठीक आहे. तर आपल्या अकॅडमीचा नंबर काय आहे? Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला कोणता पण इश्यू असणार, जर फॉर्म भरताना इश्यू गेला तरी पण तुम्ही करू शकाल. इवन तुम्हाला डेट विषयी काही इश्यू असेल किंवा बॅचेस लावायचे असेल तुम्ही ते पण विचारू शकता. तुम्हाला कोणती पण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. असा हा आत्ताचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओज घेऊन आम्ही येत राहणार. Thank you so much.